हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बकलावा. विशेषतः तुर्कस्तान, ग्रीस, इराण आणि अरब देशातला हा मिठाईचा प्रकार आहे. फिओ नावाच्या आट्याच्या शीटपासून हा बनवला जातो. तर आज आपण याची रेसिपी बघूया. माझ्याकडे आहे 2 वाटी मैदा. हा चाळून घेतलेला मैदा आहे. त्यामध्ये एक चिमटभर मीठ टाकूया. त्यामध्येच आपण अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकणार आहोत. पाऊण वाटी तूप टाकूया. आणि आता हे तूप सगळीकडे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण दुधाचा वापर करून हे कणिक भिजवून घेणार आहोत. आपण चपातीचं कणिक ज्याप्रमाणे भिजवून घेतो त्याचप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे पीठ. आता आपण हे रेस्ट करण्यासाठी एक अर्धा तास ठेवून देऊया. आता फिलिंगसाठी आपल्याला लागणार आहेत काही ड्रायफ्रूट्स. त्यामध्ये माझ्याकडे आहेत काजू, पिस्ते आणि बदाम. हे आपण एका चॉपिंग जारमध्ये चॉप करून घेऊया. आता माझ्याकडे एक वाटी कॉर्नफ्लॉवर, त्याचबरोबर एक वाटी मैदा. हे पीठ जास्तसुद्धा लागू शकतं आपल्याला, हे पोळी लाटताना वापरावं लागणार आहे. आता अर्धा तास रेस्ट केल्यानंतर हे मी पीठ काढून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मुरलं गेलं आहे. आता आपण अजून एकदा मळून घेऊया. आणि आता 2 पार्टमध्ये डिवाईड केलं आहे मी. अर्धा पार्ट ह्याचा ठेवून देऊया. उरलेल्या अर्धा पार्टचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत, रोल करून. एक एक इंचावर मी हे कट करून घेतलं आहे. साधारण 11 गोळे झालेत. आणि आता ह्याच्या मी अर्ध्या पुरीच्या आकाराच्या पोळ्या करून घेणार आहे. त्या लाटताना भरपूर पिठाचा वापर करायचा, म्हणजे त्या चिटकल्या जाणार नाहीत. आता ह्या 11 पोळ्या एकावर एक ठेवून मी व्यवस्थित लाटून घेतलेल्या आहेत. ह्या पूर्ण झाल्यानंतर ह्या पूर्ण 11 पोळ्या आपण एकावर एक ठेवून एकत्रित लाटून त्याची एक छान मोठी पोळी करणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझं सगळ्या लाटून झाल्यात पोळ्या. आता मी व्यवस्थित पिठाचा वापर करून पूर्ण एक मोठी पोळी तयार करणार आहे. आपल्याला हे हलक्या हातानेच लाटायचं कारण आपल्याला शीट्स सेपरेट करायच्या आहेत. आता मला ह्या टीनमध्ये ह्या टीनमध्ये हा बकलावा करायचा असल्यामुळे ह्याच्या आकाराने मला हे पोळी कट करून घ्यावी लागेल. साधारण माझ्याकडे 1 किलोचा हा केकचा टीन आहे. तुम्ही ज्यामध्ये बेक करणार असाल त्याचा मेजरमेंट घेऊन तुम्हाला हे पोळी कट करायचे आहे. आता हे मी व्यवस्थित कट करून घेते.
तुम्ही पाहू शकता व्यवस्थित टीनच्या आकारात मी हे शीट कट करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ह्यातली एक एक शीट सेपरेट करायची आहे. अगदी इझिली निघते ती. ह्या टीनला मी तूप लावून घेतलं आहे. आता शीट्स ह्या वेगवेगळ्या करून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता माझा हात दिसतो इतके पातळ त्या शीट्स आपण लाटून घेतल्या आहेत. आता ह्या टीनला मी तूप लावलं आहे आणि त्यामध्ये आपण ह्या एक एक शीट्स आता अरेंज करून घेऊया व्यवस्थित. हा एकावर एक अशा 11 या शीट्स लावून घ्यायच्या आहेत. हे लावताना त्यामध्ये बटर मी मेल्ट करून घेतलं होतं. बटर आणि तूप दोन्ही मिक्स करून आपण त्या शीट्सला मध्ये मध्ये लावणार आहोत. आता एक ठेवले, ह्यावर मी बटर आणि तूप ज्याचं आपण मिश्रण मेल्ट करून घेतलं होतं ते लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. अशा एकावर एक ह्या 11 शीट्स आपण अरेंज करून घेऊया. आता ह्या पूर्ण शीट्स माझ्या लावून झाल्या आहेत. यावर आपण टाकूया ड्रायफ्रूट्स जे आपण चॉप केले होते ते. आता ह्याचा एक पार्ट आपण पूर्ण केला आहे. आता उरलेलं जे पीठ आहे ते आपल्याला याच पद्धतीने लाटून कट करून ह्यावर दुसरा लेअर अरेंज करायचा आहे पूर्ण 11 शीट्सचा. मी हे लाटून घेतलेले आहेत ऑलरेडी. आता मी ह्यावर घालून घेते. यावर परत एकदा परत तूप आणि बटरचा लेअर आपण लावणार आहोत. आपण हे कुकरमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये करणार आहोत. ओव्हनमध्ये करायचं असेल तरी सेम प्रोसेसने आपल्याला हे सगळं करायचं आहे. माझं हे पूर्ण लावून झालेलं आहे शीट सगळ्या आणि आता हे बेक करण्यासाठी तयार आहे. तर त्याआधी मी हे व्यवस्थित कट करून घेते. मला स्क्वेअर आकारामध्ये हे कट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित कट करून घेतले आणि बेकिंगसाठी आता हे तयार आहे. माझ्याकडे एक मोठा पातेला आहे, त्यामध्ये मी एक जाळी ठेवून त्यावर हा टीन ठेवलेला आहे आणि आता साधारण पाऊण तासासाठी मला हा बेक करायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपण ठेवणार आहोत हे पातेलं आणि यावर एक झाकण ठेवून मी पाऊण तास हे बेक करण्यासाठी ठेवलं आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी एक पाक करायचा आहे. मी एक वाटी साखर घेतली आहे एका पॅनमध्ये, त्यामध्ये साधारण अर्धी वाटी मी पाणी टाकलं आहे. एक अर्धा चमचा लिंबाचा रस टाकला आहे मी, म्हणजे क्रिस्टल तयार होत नाहीत पाकाच्या. आपल्याला साधारण चिकट असा पाक हवा आहे, एक तारी म्हणू शकतो आपण, या कन्सिस्टन्सीमधला पाक आपल्याला हवा आहे. आता आपला पाक तयार झाला, तुम्ही बघू शकता. आपलं हे बेक झालेला बाकलावा पण तयार आहे. मी आता ह्याला टीनमधून काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित छान बेक झाला आहे. छान त्यावर गोल्डन कलर आला आहे. आता मी ह्यावर सिरप टाकून घेते आणि खाण्यासाठी तयार आहे बाकलावा.